नाशिकमध्ये राज्यपालांसमवेत सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं. राज्यपाल C. P. Radhakrishnan यांनी नाशिकच्या कामाचा, विकास कामांचा आढावा घेतलाय.
राज्यपाल महोदयांचं नाशिक जिल्ह्यामध्ये आगमन झालं आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना बोलावून त्यांच्याबरोबर बैठक झाली. या बैठकीमध्ये मग आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री भुसे साहेब असतील किंवा सर्वच लोकप्रतिनिधींनी आपापल्या मतदारसंघातल्या ज्या अडचणी आहेत, मी माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर नारपार प्रकल्पाला मंजुरी दिली, परंतु गिरणा खोऱ्यासाठी दिली, त्याचबरोबर गोदावरी खोऱ्यासाठी सुद्धा मंजुरी दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी केली.
महामहिम राज्यपालांना काही त्याचे अधिकार आहेत, त्या अधिकाराचा वापर करून त्या ठिकाणी 2 गुंठे, 4 गुंठे, 10 गुंठे दिलंय आणि कानून म्हणतो का त्याच्या कब्जेत असेल तेवढी, पण ती 10 एकरापेक्षा जास्त नसावी. तर त्याला आम्ही मान्य आहे, शेतकऱ्यांना मान्य आहे, पण ती त्याच्या नावाने सातबारा करावा आणि क्षेत्र त्याच्या कब्जेत असेल 4 एकर 5 एकर तेवढं त्याला देऊ करावं, त्याचा सातबारा करावा, अशा पद्धतीच्या मागण्या आम्ही केल्यात. पाण्याच्या मागण्या केल्या जे.
तर या कार्यक्रमानंतर हिरामण खोसकर आणि देवयानी फरांदे यांच्याही प्रतिक्रिया समोर येत आहेत, पाहूयात.
आमच्या मतदारसंघात जे काही मूलभूत सुविधा आहे, आता आश्रमशाळा आहे, आश्रमशाळा काही ठिकाणी स्थलांतर झालं, बिल्डिंग नसल्यामुळं मान्यता एका गावाची दोन गावाला त्या ठिकाणी सगळे मुलं गोळा करून त्या ठिकाणी करताय, तर त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून जर दिली.
नाशिक शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून औद्योगिक वसाहतीमध्ये एक मोठी इंडस्ट्री नाशिक शहरामध्ये येण्यासाठी सरकारने प्रयत्न करावे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी सांगितलं की आपण ITच्या दृष्टिकोनातून त्या विषयासाठी आपण प्रयत्न करू आणि त्यामुळे नाशिक शहरामधल्या जे काही प्रकल्प जे आहेत त्यांना निश्चितच गती मिळणार आहे.